नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Madha Lok Sabha निवडणुकीचा आता पॅटर्नच बदलल्याचं दिसतंय. मागील काही दिवसांपूर्वी भाजपने दुसरी यादी जाहीर केली आणि त्यामध्ये माढ्यासाठी विद्यमान खासदार निंबाळकर यांनाच उमेदवारी बहाल करण्यात आली होती. मात्र या नावाला मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांचा कडाडून विरोध होता. गिरीश महाजन आणि अजितदादांनी त्यांना खूप समजावलं, मात्र दोन मातब्बर नेते बंडखोरी करायला तयार होते. तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी अभी नहीं तो कभी नहीं असं म्हणत गावभेट दौरे सुरू केले आहेत. त्यामुळे माढ्यातून भाजपचे सीट धोक्यात आल्याचा अहवाल भाजपच्या श्रेष्ठींना गेला. त्यामुळे आता दिल्ली दरबारच्या पातळीवर माढ्याचा भाजप उमेदवारच बदलायच्या हालचाली आता सुरू झाल्या आहेत. मात्र ही जागा बदलताना पक्षाच्या आबरूची लक्तरे मतदारात निघू नये यासाठी ते जागाच बदलू लागलेत. ही जागा अजितदादा गटाला देण्यात येत असल्याची माहिती सूत्राकडून मिळते. तर साताऱ्याची अजितदादा गटाची जागा आता भाजपला देणार असल्याचं खात्रीलायक समजतंय. त्यामुळे अजितदादा गटाचा उमेदवार कोण असा प्रश्न आता मतदाराला देखील पडलाय. तर त्याचं थेट उत्तर देऊ शकतो ते म्हणजे फिरसे संजय मामा शिंदे. तुम्ही म्हणाल मग मोहिते पाटलाच्या बंडखोरीचं काय? तर मोहिते पाटील यांच्या बाबतीत भाजप कुजवा कुजवीचं राजकारण खेळणार हे नक्की. तसेच रामराजे निंबाळकर हे देखील अजितदादा गटाचे आहेत, ते देखील त्यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर यांच्यासाठी आग्रही होते. मात्र रामराजेंचा विरोध हा खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला आहे. या सगळ्यांचा विचार करून भाजपला माढा मतदारसंघातील बंडखोरी रोखायची असेल तर त्यांनी सोल्युशन काढलंय, थेट मतदारसंघाची अदलाबदलच करायचं. वास्तविक अजितदादा गटाचे आणि मोहिते पाटील गटाचे यापूर्वीपासूनच खुन्नस असून ते भाजपमध्ये आहेत. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीचा विचार अजितदादा गटाकडून केला जाणारच नाही. त्यामुळे भाजपने काट्याने काटा काढल्याचं देखील बोललं जातंय. जागांची अदलाबदल झाल्यास माढ्यातील पुन्हा धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध आमदार संजय मामा शिंदे अशी लढत होणार असल्याचं दिसतंय. कारण मागील निवडणुकीत आमदार संजय मामा शिंदेंनी एकट्याच्या जीवावर दोन नंबरची मते घेतली होती. त्यामुळे सामना तोच, मतदार तेच, फक्त विजय कोणाचा हे येणारी वेळच सांगणार आहे.